नमस्कार. आज आपण संत बाळूमामा यांच्याविषयी जी काही माहिती उपलब्ध आहे त्याचा आढावा घेणार आहोत.
हो.
विशेषतः महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवरचे ते संत. मेंढापाळ म्हणून त्यांची ओळख आहे, पण आजही अनेकांसाठी ते एक मोठं श्रद्धास्थान आहे.
अगदी.
तर या स्रोतांमधून त्यांच्या आयुष्याचे आणि कार्याचे नक्की कोणते पैलू उलगडतात ते जरा बघूयाच.
नक्कीच. आणि मला वाटतं महत्वाचं म्हणजे या स्रोतांनुसार बाळूमामा हे केवळ एक संत नाहीत, तर श्रद्धेचा मेंढपाळ अशी त्यांची एक खास ओळख आहे. म्हणजे त्यांनी मेंढ्यांच्या सेवेतूनच भक्तीचा एक वेगळा मार्ग दाखवलाय.
श्रद्धेचा मेंढपाळ हे ऐकायलाच किती वेगळं आणि वैशिष्ट्यपूर्ण वाटतं.
हो ना?
मग त्यांच्या या प्रवासाची सुरुवात नेमकी कशी झाली? काय सांगतात स्रोत याबद्दल?
जी माहिती मिळते त्यानुसार त्यांचा जन्म सांगोला तालुक्यात झाला आणि लहानपणापासूनच त्यांना अध्यात्माची ओढ होती असं म्हणतात. पुढे मग त्यांनी मेंढ्या राखायला सुरुवात केली. पण गंमत म्हणजे ते फक्त एक काम नव्हतं त्यांच्यासाठी.
हां, म्हणजे उदरनिर्वाहाचं साधन नव्हतं फक्त.
नव्हतं, ते त्याहून अधिक होतं. त्यांच्यासाठी ती एक साधना होती असं म्हटले.
बापरे, म्हणजे आपलं रोजचं काम तीच साधना, हे खूपच म्हणजे रंजक आहे.
बरोबर.
मग हे मेंढ्या राखणं आणि अध्यात्म याचा नेमका संबंध कसा जोडला जातो, स्रोत काय सांगतात?
हां, यातलं वैशिष्ट्य असं आहे की काही नोंदी असं सांगतात की बाळूमामा मेंढ्यांना केवळ प्राणी म्हणून बघत नव्हते. मग कसं त्यांच्यात त्यांना देवत्व दिसायचं म्हणे, आणि मग त्यांची सेवा करणं हीच त्यांच्यासाठी ईश्वर सेवा होती.
काय सांगताय?
हो, म्हणजे दिवसभर त्यांच्या मागे फिरणं, त्यांची काळजी घेणं हेच त्यांचं तप होतं एक प्रकारे. आणि याच समर्पित वृत्तीतून त्यांची ओळख एक सिद्ध पुरुष म्हणून तयार झाली असं दिसतं.
आणि मग याच काळात त्यांच्याकडून काही चमत्कार घडल्याचे पण उल्लेख आहेत, बरोबर?
हो हो, आहेत की.
त्यामुळे लोकांची श्रद्धा अजून वाढली असेल, नाही का?
अगदी. अनेक अनुभवांचा उल्लेख मिळतो स्रोतांमध्ये. म्हणजे कसं एखाद्या आजारी माणसाला बरं करणं किंवा अगदी नैसर्गिक संकट आलं असेल तर त्यातून लोकांना वाचवणं. एक उदाहरण असं पण आहे की दुष्काळात सुद्धा त्यांच्या मेंढ्यांना आणि सोबतच्या लोकांना पाण्याची कमतरता नव्हती भासली.
अरे वा.
तर अशा अनेक कथांमुळे लोक त्यांना दैवी शक्ती मानू लागले आणि म्हणूनच आदमापूरला त्यांच्या समाधीस्थळी आजही लाखो भाविक येतात दर्शनासाठी.
बरोबर. आणि आणखी एका जागेचा उल्लेख येतो, आद्यपीठ वडगाव, म्हणजे करडगाव.
हा, बरोबर.
या ठिकाणाचं काय महत्व आहे? हे पण त्यांच्या कार्याशी जोडलेलं आहे का?
अगदी. दक्षिण सोलापूरजवळ आहे हे ठिकाण आणि ते त्यांच्या कार्याचं एक महत्वाचं केंद्र मानलं जातं. स्रोतांनुसार तिथे एक मोठं मंदिर आहे आता.
वार्षिक यात्रेला तर खूप मोठी गर्दी होते तिथे, एकदम भक्तिमय वातावरण असतं. आणि इतकंच नाही तर तिथे चालणारी गोशाळा आहे, इतर सामाजिक उपक्रम पण आहेत जी बाळूमामांची सेवावृत्ती दाखवतात.
म्हणजे त्यांची शिकवण फक्त आध्यात्मिक नव्हती, तर त्यात सामाजिक सेवेचाही मोठा भाग होता.
अगदी बरोबर.
मग या सगळ्या माहितीवरून बाळूमामांचा नेमका संदेश काय होता असं आपल्याला म्हणता येईल? काय सार आहे या सगळ्याचं?
मला वाटतं स्रोतांमधून जो मुख्य विचार स्पष्ट होतो तो म्हणजे श्रद्धा, सेवा आणि संयम.
श्रद्धा, सेवा आणि संयम.
हो, त्यांचं सगळं जीवन म्हणजे कर्म, भक्ती आणि कमालीचा साधेपणा याचं उत्तम उदाहरण होतं.
खरंय.
त्यांनी स्वतः जगून दाखवलं की काय म्हणतात त्याला, फार काही मोठं करण्याची गरज नाहीये, आपलं रोजचं काम, ती सेवा, ती जर प्रामाणिकपणे केली तर त्यातूनही ईश्वरापर्यंत पोहोचता येतं.
थोडक्यात सांगायचं झालं तर संत बाळूमामा हे या श्रोत्यांनुसार एक खरंच विलक्षण व्यक्तिमत्व वाटतात.
हो.
एक मेंढपाळ ज्यांनी आपलं साधं कामच भक्ती आणि सेवेचं माध्यम बनवलं आणि आजही ते लाखो लोकांसाठी एक प्रेरणा आहेत.
नक्कीच. आणि जाता जाता एक विचार मनात येतो की आजच्या जगात, म्हणजे या धावपळीच्या युगात, आपण कामाकडे अनेकदा फक्त एक जबाबदारी म्हणून बघतो. पण बाळूमामांच्या जीवनातून कामाप्रती निष्ठा आणि तो सेवाभाव याचं महत्त्व किती आहे हे पुन्हा एकदा लक्षात येतं.
खरंय. यावर नक्कीच विचार करायला हवा.
हो.